हॅलो गाईज, कसे आहात सगळे? आणि आज मी जास्त म्हणजे खूपच जास्त खुश आहे, कारण आज आम्ही चाललो ते म्हणजे चतुर्थीसाठी आमच्या घरातला गणपती बघायला. सो त्याचसाठी आता आम्ही वाटेत आहोत आणि आम्ही घरून इथे येईपर्यंत, आता आम्ही हायवेवर आहोत, तर घरून इथे येईपर्यंत आम्हाला कंटिन्यू पाऊस लागला. त्यामुळे हे बघा, आता आम्ही कोट आणि घालून बसलेलो. सो आता आम्ही पोहोचलोय ते म्हणजे बांद्यात आणि इकडचं पुढून तुम्ही बघा कसं आहे ते. इकडे ना असा मोठा मेन असा रोड करणार, त्यामुळे खूप जास्त इथे काम आणि सुरू असतं आणि अजूनही सुरू आहे. हे बघा किती लोक अजूनही पावसाळ्यात पण आहेत आणि पूर्ण वरून असा ब्रिज कसा करणार आहेत तो, आणि मग सगळ्या गाड्या तिकडूनच जाणार. तर त्यामुळे इथे बांद्याची अशी पूर्ण हालत झाली आहे. हे बघा, इकडून आपण बांद्याच्या आत जातो ह्या रोडने. सो आता आपल्याला आत नाही जायचं आहे, तर आत आपल्याला इकडून सरळ जायचं आहे आणि हाच रोड जातो तो म्हणजे आपल्या गावी म्हणजे कुडाशा. आम्ही कुडाशात जाताना आम्हाला एक सडा लागतो आणि तिकडे मी थांबून तुम्हाला भेटतो, कारण आता मला वाटेत बोलायला नाही जमणार, कारण इकडे खूप जास्त वारा आहे आणि जर तो तुम्हाला व्हिडिओ ऐकू येत असेल ना तर तुम्ही माझं बोलणं ऐकू शकत नाही. सो आता मी चाललो आहे ते म्हणजे सड्यावर आणि तिकडे थांबून मी तुम्हाला सगळं दाखवतो, पूर्ण व्ह्यू कसा दिसतो ते. प्लेन.
मोपावरनं कुठेतरी दुसरीकडे चाललं.
हे बघा,
वास्कोला चाललं, वास्कोला.
गेले ढगांच्या. आणि आता आम्ही उभे होते म्हणजे पूर्ण सड्यावर. सो गाईज, आता आम्ही पोहोचलोय ते म्हणजे सड्यावर आणि तुम्हाला पूर्ण सडा दाखवतो. हा बघा, इकडून पूर्ण असा क्लीन तिथपर्यंत आणि इकडे येऊन बरं पण वाटतं. हे बघा, आणि इकडे बस पण येते. आणि असा पूर्ण एरिया आहे. तर आता इकडे येऊन खूप बरं वाटतं आणि तुम्ही ढग बघा, पूर्ण काळे काळे झालेत. आता इथे तरी साफ आहे, खाली कधी पाऊस येतो ते पण कळत नव्हतं.
हे बघा, हे आणि एक प्लेन आलंय. आणि ही सगळी प्लेन्स ना मोपावरून येतात. आज तुम्हाला माहीत नसेल तर सांगतो की गोव्यामध्ये नवीन मोपा एअरपोर्ट झालाय, तर तिकडेच ही सगळी एरोप्लेन्स येत आहेत तिकडूनच. हे बघा, आणि किती क्लोज आहे ते बघा. कॅमेऱ्यात खूप जास्त लांब दिसतोय, पण आम्हाला इथे खूप क्लोज दिसतोय. त्याचे टायर पण बघू शकतो आपण. ते बघा, हे बघा. आणि इकडे खूप जास्त लोक थांबतात सुद्धा. ही बघा, आता ही समोरची गाडी पण थांबली आहे, ती बघा तिकडे, ती बघा. आता फोटो काढून निघाले. आणि असा पूर्ण सडा आहे. आणि आता आपण थोडं पुढे जाऊन तिकडे थांबूया. आता आपण ह्याच वेळी समजा दुपारची आलो असतो ना, दुपारी म्हणजे थोडं लेट संध्याकाळी, तर ना इकडे आपल्याला मोर पण दिसतात. आणि जास्त जर ते संध्याकाळचीच बाहेर पडतात. आम्ही मागच्या वेळी जेव्हा इथून जात होतो ना, तेव्हा आम्हाला इकडेच दिसलेले मोर ह्या एरियात. बघा, हा असा पूर्ण एरिया आहे.
तो बघ आहे तो बघ.
आणि
नाही
आता तरी इकडे नाही आहे कुठचाच मोर. तर आम्ही जेव्हा संध्याकाळी इथून निघू तेव्हा बघू आम्हाला इथे कुठे दिसतो काय. सो आपल्याला इकडून ना बा जरा पुढे चला. सो गाईज, आपल्याला इकडून दोडामार्ग आणि सुद्धा दिसतं. आपण जर इकडून सरळ खाली बघितलं तर गाईज, इकडून तुम्हाला तिकडे पूर्ण दोडामार्ग दिसत असेल. हे बघा, हे पूर्ण पुढचं दोडामार्ग आहे आणि तिकडे लांब गोवा. हे बघा, इकडे अशी लोक पण थांबतात हे बघायला. आणि इकडून हा व्ह्यू खूप जास्त सुंदर दिसतो. हे बघा, तिकडे आपलं एक मंदिर पण दिसतं. ते बघा, आता दिसेल ते बघा तिकडे. आणि इकडे ना the origin म्हणून एक हॉटेल पण होत आहे आणि त्याचं इथे मोठं काम सुरू आहे. बघा, हे काम कधीपासून चाललंय म्हणजे तुम्ही विचार करा की किती मोठं बनत असेल हे. हे बघा, आता नुसता बेस केलं नाही त्यांनी.
हा नुसता बेस आहे, म्हणजे विचार करा. आणि असा आपल्या इकडे सडा संपतो. आणि सड्याला तुम्ही काय म्हणता ते पण मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. हे बघा द ओरिजिनचा बोर्ड आणि असं पूर्ण काम सुरू आहे इथे. आता जिकडे लोक राहू शकतात ते हाऊसेस थोडे टेंट टाईप बनवले आहेत, ते आता आपल्याला पुढे जाऊन दिसते. हे बघा इकडे हे जे दोन तुम्हाला कुठे दिसत आहेत ना, हे राहण्यासाठी त्यांनी रूम्स बनवले आहेत. आणि हे दोन्ही आहेत ना, या एक दोन रूम नाही आहेत, तर ही पूर्ण एक रूम आहे. म्हणजे अशा आणखीन किती होतील काय माहीत. इकडे पुढे खूप जास्त जागा आहे, त्यामुळे खूप काय काय करू शकतात हे. आणि असे सगळीकडे बोर्ड लागलेले आहेत या ओरिजिन हॉटेलचे. आता झाल्यावर बघू, आपण कधीतरी जाऊ सुद्धा. पण आता आधी आपला गणपती घ्यायला जाऊ. आणि आता मी डायरेक्ट तुम्हाला भेटतो आपल्या कुडाशाच्या घरी पोहोचलो. आता आम्ही इकडे पोहोचलोय घरी आणि आता घरून डायरेक्ट निघतोय. थोडा वेळ बसलो आणि आता निघतोय ते म्हणजे गणपती बघायला. सो तिकडेच चाललोय आता, बघूया कुठच्या कुठच्या टाईपचे गणपती असतात ते. आणि आता इकडे आल्या आल्या परत पाऊस सुरू झाला, त्यामुळे थोडं आम्ही लेटच झालोय. हे बघा आता किती हिरवळ आहे ती बघा. आणि अशी सगळ्या लोकांची घर. आणि जसं की मी तुम्हाला आधी बोललेलो की हे दुकान आता बदलणार आहेत, म्हणजे तोडणार आहेत, तर तसंच आता हे काम सुरू आहे बघा इकडे. तर हे पूर्ण दुकान पडलं आणि बघा मातीचंच होतं, कारण ते दुकान आता घरात शिफ्ट केलेलं ना, त्यामुळे हे तोडलं. तर आता निघतो आणि आता तिकडे पोहोचल्यावर तुम्हाला दाखवतो. आलो इथे आणि हे बघा आता पूर्ण तयारी सुरू आहे.
म्हाका म्हटलं ते आम्ही केल्ली
अजूनही हे बघा इकडे काम करतायत काका.
नागपंचमी.
आणि इकडे
काढतोय फोटो काढतो.
फोटो नाही, व्हिडिओ करतो.
हा, व्हिडिओ कर.
हे बघा असे आहेत पूर्ण गणपती.
लीना काढली.
हे बघा.
काय बरे झालं.
हे
तुझ्याकडनं घेतले ते गंबूट. म्हणजे आता जळ हात लागांक ह्या गेला, गेला आणि 8 दिवस माका चला जवळ.
हा, ती कसा सवय. हा, ती सवय कायम असताना बापो धंदो जीव पाव झाली मरे तो
इकडून असे सगळे गणपती केले आहेत.
तो कोणतो तो शंकर
तुका काय काय ना.
ह्या सगळ्या लहान
खंय
मायनकार तो आणि
मूर्त्या
गेलो तर
कायम.
आहेत
वाणी माझ्या गेलो तर गप उठत जीव काय सांग.
आणि खाली पण तशाच आहेत.
ते म्हणजे त्याच्यामध्ये हिंगलाटा जाऊन त्याचे ते ह्या झाले
हय हय माडा जरा खाडवाचे.
काय नाही. आता ह्यांच्या बघलं ना इंडियाचा मरत करा होय ना कोणत्या बाप
हा? हो हो
मागच्या वर्षीचा आमचा गणपती थोडाफार
बापाच असला.
ते आणि याच्या हातीची ही
ह्याच्यासारखा होता.
हय
हा बघा,
त्याची अशी.
घर त्यांका काय ना जावचा.
इतक्या काय घट झालं ना.
काय हो?
हा.
काय हो बरा मा.
हाय हाय हो.
हे बघा, इकडे फिश टँक पण आहे बघ.
लाल सोलो.
आणि इकडे आणखीन गणपती आहेत. हा बघा, हा एक बरा दिसतोय इकडे.
त्या
हा.
परत नळे काय नाही.
परत काय फिरान फिरान अडचणीत फिरान नको झालं.
अळमे लोक रे काय करतात ते काय ना. हा
आणि इकडून
अडचणीत फिरान सगळा.
ते रे म्हणत नाही कंटोळ.
असा पूर्ण एरिया.
आणि आमचं बरं 4-5 होय निघे आधी.
हो, इकडून आत पण बरेचसे गणपती आहेत.
होय बरोबर.
हे बघा, आणि आता ह्यांचं थोडं
बाजार करतो.
हय हय ना घरात तुझ्या ना आपल्या.
स्किन कलर मारून झालाय आणि अजून ह्यांचं खूप काम आहे.
येतच नाही.
आपल्या म्हणजे बाकी नाही सांगले.
हा हो.
नाहीतर
हे बघा, आता सप्टेंबरपर्यंत ह्यांना हे पूर्ण गणपती आहेत ना ते तयार करावे लागणार.
आम्ही दोघं ते 2 4 10 15 मिळवलं तरी पुरे जातो.
आता असे सगळे गणपती आहेत तर इथे हे कलर करून ठेवतात आणि मग त्याला फिनिशिंग टच देतात.
असलेल्या बघ ह्या ना आता पहिले
वर्षान एकदा खराब होता
रिकाम तिकडे आता जे पोर असत काय ना
होय होय.
उगीच काय
त्यांचा धंदोच तो धंदो काही
बाकी काही नाही.
ते.
आणि गोव्यात भयने ते सांगलेले दर महिने घेतच नाही इको
सांगले खाण
हय
सांगलेल्या दराने विकत घेतो
असता सगळी.
सांगलेलो दर हा कितके आसा?
तेका लागून भैया ह्या.
500 चल काल.
हो.
हे बघा, इथे आहेत.
घेऊन जातो, घेऊन घेऊन जातो.
किती आसा?
कोणतरी इलो म्हणता बरं देऊन तळाकडे.
आ सातवीत.
कितवीच आसा?
काका, तुम्ही कुठचे कुठचे मातीचे करता गणपती? म्हणजे कुठची कुठची माती वापरता?
आमची ह्याची माती हे आता ह्याची आसा.
कसले शाडू माती?
हा.
शाडू माती नाही, आमची इकडे मिळते ती.
आणि POPचे पण असतात ना?
हा हा.
POPचे पण असतात ना? बर. आता हे सगळे सप्टेंबरपर्यंत तयार करावे लागणार. तर हे बघा, असं पूर्ण आता इकडे केलेले आहेत इतके गणपती.
5 तारखेपर्यंत सप्टेंबर ते कंप्लीट करून ये.
हां, मग सगळी लोक येणार घ्यायला.
5-6 तारखेपर्यंत. हा हा.
हे बघा, असे लाईनीत गणपती केलेत. आणि आता आम्ही आलेलो तेव्हा पण इथे काका आणि तिकडे बसून ते करत होते अजूनही काम.
हा हा.
तर अजूनही खूप आहेत.
प्रसंग.
हे बघा, इकडून असे लाईन दाखवतो तुम्हाला. हा एक असे पूर्ण वर सुद्धा ठेवले. आणि ह्या वर्षी आम्ही जास्त मोठी मूर्ती नाही घेणार आहोत, त्यामुळे आम्ही छोट्याच मूर्त्या बघतोय. सो जास्त मोठ्या घेऊन ते उचलायला आणि कठीण पडतं. सो आम्ही आज प्रयत्न करतोय की जास्तीत जास्त जे आम्हाला आमच्या असे म्हणजे लहान मिळेल ती घ्यायची. सो हे बघा, इकडे अजूनही काम पूर्ण झालेलं नाही. हे बघा, इथे ठेवले आहेत अजून हात आणि करायचे, ह्यांचे हात आणि जोडायचे. ह्यांचं काम खूप आधीपासूनच सुरू होतं, पण आणि आता जाऊन हे इकडे संपलंय.
तसे हाडलेले भेटचे होते पाडिया घालून
हं?
हे बघा,
पहिले.
आणलेले.
कितवीत गेलास तू?
आता मी सातवीत.
सातवीत?
हो.
English medium?
नाही, सेमी.
सेमी.
हा
मसाले.
बोला.
बघ ना, पहिलं जे हे आहे ते.
मी म्हटलं त्यांची आता फरमाईश आमच्यो न्हू
चला आता निघू.
हा हा.
काय, तेव्हा मग तुम्ही येतले त्याला बेगीन येऊन काय ते सांगान जाय.
तर आता आम्ही गणपती तर सिलेक्ट केला आहे, पण मी तो तुम्हाला सांगणार नाही कुठचा आहे तो. तो तुम्ही डायरेक्ट चतुर्थीच्या व्हिडिओमध्ये बघा.
पाणी दाखव पाणी.
तर आता हे बघा, इकडे असं पाटाचं पाणी येतं आणि त्याच्यात बऱ्यापैकी मासे पण आहेत. हे बघा.
हे पडशीत.
चला आता इकडून निघूया. हे बघा, हे घर आणि इकडून वर जावं लागतं. हे बघा किती मोठे मोठे दगड आहेत. आणि बाबा आता आले गाडी घेऊन, तर आपण तोपर्यंत वर जाऊया.
तू म्हाका हे कसं खाली घालू म्हणजे पण चलतच तू.
हे बघा,
दगड कसले आहे बघ, कच्चे.
चला आता आपण जाऊया वर. पूर्ण चढून वर आलोय, आता निघतोय इथून. चला बाबा गाडी घेऊन आलाय. आणि ह्या वाळूचा प्रवाह बघा, बापरे.
काहीतरी जातच आहे.
चला आता निघू. आता झाली आहे ती म्हणजे संध्याकाळ आणि आमचा गणपती आणि बघून झालाय. आम्ही आता कुडाशीतून निघालोय आणि आता परत इकडे सड्यावर आलोय. हे बघा, हा पूर्ण असा सडा आहे. आणि आता आम्ही इकडे आलो आणि थांबून बघत होतो की कुठे मोर आहे काय, तर मोर तर अजून दिसला नाही आहे, पण मोराचा आवाज आलाय. तर आम्ही आता तेच बघतोय कुठे आहे ते.
तो बघ, तो बघ तिकडे. त्या साईडला पिसारा नाही फुलं म्हणजे.
ते बघा तिकडे खूप पुढे आहे असं म्हणतात बाबा.
ते बघ, ते बघ तिकडे, ते बघ, ते बघ येत आहेत. दिसले?
हा एक मिनिट गाईस, तुम्हाला पण दाखव. इकडे तुम्हाला छोटेसे दिसत असणार, तो मोर आहे तिकडे. ते बघा एकदम त्या साईडला हा दिसतोय तो बघा, तिकडे चालतो तिकडे. आता त्या झाडांच्या मागे गेला. आणि तिकडे दोन आहेत, एकच नाही आहे तर दोन आहे. आणि इथे जास्त तर आपल्याला प्लेन जागेतच दिसतात.
लांब आहे, जवळ गेले तर कळतात.
तर बघा आता आणि एक बाहेर आलाय. हे बघा इकडून ओरडतात. माझ्या मते तरी ते आतून ओरडत असतील. तर बघू, आवाज बघा किती मोठा येतोय ते. हे बघा. आणि आता पावसाळा सुरू आहे तर ना आता इकडे इथे ना असं एकदम परफेक्ट रेक्टँगलमध्ये ना असं पाणी भरतं दरवेळी. आणि हा पण पूर्ण क्लीन एरिया असा आहे आणि त्यामुळे पावसाळ्यात इकडे पाणी भरलेलं असतं. जेव्हा माझा यूट्यूब चॅनल नव्हता ना तेव्हा आम्ही हे गोष्ट नोटीस केलेली की इकडे पाणी भरतं. आणि त्याच वेळी बरोबर इकडून एरोप्लेन गेलेलं, तर ती सीन बघायला ना खूप बरं वाटतं. हे बघा बाबांना दिसलं आता, चला जाऊन बघू. गाडी येते, बघून रस्ता.
वर बसलाय तो बघ.
तो बघ पिसारा खाली लोंबतोय, वर बसलाय. आत्ता असं असं केलेलं दिसला. तो बघ मध्ये त्या फणसा झाड मोठं दिसतंय त्याच्यामध्ये.
तो मोर आहे.
होय होय होय. बघा तो बघ, आत्ता असं असं पिसारा केलेला.
ते बघ गाईज, तिकडे आहे मोर,
तो बघ
खूप लांब आहे तिकडे आहे तो बघा.
हल्ला आत्ता. तो तो
जर तो थोडा जरी जवळ असता ना तरी दिसला असता तुम्हाला.
तो बघ, तो बघ, तो बघ, दिसला. तो बघ, तो बघ
तो बघा तिकडे आहे त्या झाडाकडे.
हलतोय तो बघ,
हा बघा, जर तुम्हाला दिसत नसेल तर सॉरी, पण तिकडे आहे तो.
वर बसलाय बघ कसा पिसारा सोडून खाली. तेच म्हटलं मी बघत होतो. ते लांडोर आहे.
आणि आम्ही जेवढ्या वेळा इथे आलोय ना तेव्हा आम्हाला ह्याच जागेवर दिसतो.
हा बघ आता तो बघ खाली यायला हवा.
जर तो इकडे आणि असता तर इझिली दिसला असता.
दिसला. चल.
चला आता जाऊया.
हो का ते तिकडे वर राहिला दिसला नाही.
ते तिकडे दोडामार्ग आणि आता इकडे आहे तो म्हणजे मोपा एअरपोर्ट पूर्ण. त्यामुळे जर इथे तुमची वेळ चांगली असली तर तुम्हाला एका वेळी 2-3 असे प्लेन्स जाताना दिसणार.
मस्तपैकी बसलाय. ते झाडाबिडा दाखव ना जाऊन.
हे बघा आता वाहतूक पण बरी आहे, म्हणजे संध्याकाळची जास्त वाहतूक असते. आता सकाळी जास्त लोक नसतात, पण आता संध्याकाळी लोक निघाली आहेत. चला आता आपण जा. तर गाईज आता आपल्याला ना इकडे मोर तर नाही दिसलाय, पण जे मेन काम होतं आपलं ते म्हणजे गणपती सिलेक्ट करायला जायचं होतं, बघायला जायचे होते गणपती. तर ते तर आम्ही बघितले आहेत. आता मोर तर बघू नाही शकलो. पण आजचा व्हिडिओ मी इथेच संपवतो. जर तुम्हाला ते सगळे गणपती बघून बरं वाटलं असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर मला कॉमेंट करून सांगा आणि सड्याला तुमच्याकडे काय म्हणतात ते पण सांगा. सो आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबतो. मी भेटतो तुम्हाला अशाच नवीन नवीन व्हिडिओजमध्ये. तोपर्यंत बाय बाय. ते बसलाय मोर, मी मगासपासून तिकडे शोधतोय, हा इथे बसलाय.
तो उडी मारली, आता येणार खाली.
हा बघा आता खाली आला, खाली आला, खाली आला. बघितला? ऐन वेळेस खाली यायचं होतं त्याला. चला बाय बाय, सोडा.
ते खाली येणार कदाचित.